सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
नमस्कार. आज आपण एकसर आणि कुसगाव या दोन्ही गावांना जोडणाऱ्या एका शेतरस्त्याजवळ आहोत. या शेतरस्त्याजवळ दोन्ही गावाच्या ग्रामस्थांनी रस्त्याच्या आणि इतर त्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन घेतलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाऊन जाणून घेऊयात की नक्की त्यांचा आंदोलनाचा विषय काय आहे आणि कशासाठी विरोध आहे. काय सांगताल आपण?
आज वाईच्या महसूल प्रशासनाने व या ठिकाणी असणाऱ्या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जमिनींमधनं रस्ते तयार करून, त्याचबरोबर पाचगणी पाणी पुरवठ्याचं अधिग्रहण केलेलं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रातून रस्ता आहे असं दाखवत या ठिकाणी जोर जबरदस्तीने या ठिकाणी चालू असणारा जो क्रशर व्यवसाय आहे त्यांचा माल बाहेर काढण्यासाठीचं सगळ्यात मोठं षडयंत्र आज या ठिकाणी रचलं जात आहे. महसूलच्या आणि पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून या ठिकाणी राहत असणाऱ्या शेतकऱ्यांवरती दबाव तयार करून यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करून या ठिकाणी हे संबंधित विभाग ह्या क्रशर व्यावसायिकांना सहकार्य करत आहे.
मी कुसगाव ग्रामस्थ.
हम्म.
आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे की हा क्रशर बंद झाला पाहिजे.
हम्म.
एका मासिक सभेच्या ठरावावर हा क्रशर परवाना मिळतो आणि आम्ही गेले पाच महिने ठराव तिन्ही ग्रामपंचायतीचे देऊन सुद्धा हा ठ क्रशर बंद होत नाही.
हम्म.
प्रशासन आमची दखल घेत नाही. तुमच्यामार्फत प्रशासनाला न कडून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची एक मागणी आहे.
आता आपल्याबरोबर ज्या क्रशर्स क्रशरच्या संदर्भाने हा रस्ता अडवण्यात आलेला आहे कुसगाव ग्रामस्थांकडून आणि एकसर ग्रामस्थांकडून, तर त्या क्रशरच्या मालक अश्विनीताई सावंत आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांचंही म्हणणं जाणून घेऊया की त्यांचं याबद्दल काय म्हणणं आहे. काय सांगताल?
गेली तीन वर्ष माझा इथे क्रशर चालू आहे आणि रस्ता हा पा पाचगणी पाणी पुरवठ्याच्या नावाने ॲक्वायर झालेला रस्ता आहे. रस्ता जुना सदुसष्ट सालचा असला आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा योग्य तो मोबदला मिळालेला आहे. आणि आता सध्या हा रस्ता फेरफार होऊन कजब होऊन फेरफार होऊन सातबाऱ्यावर आलेला आहे पाणी पुरवठ्याच्या नावे आणि नकाशावर पण हा रस्ता आलेला आहे. आणि रस्ता हा रस्ता असतो सार सर्वांच्या वापरासाठी असतो. हा शासकीय रस्ता झालेला आहे. तहसीलदार मॅडमनी ऑर्डर दिलेली आहे आपल्या पोलीस स्टेशनला की रस्ता हा खुला करून द्यावा सर्व सर्वांच्या वापरासाठी. तरीसुद्धा काही समाजातले काही लोक त्यांचा गावाशी संबंध नाही, इथल्या स्थानिक लोकां स्थानिकसुद्धा ते नाहीत, त्यांनी हा रस्ता इथल्या स्थानिक लोकांना थोडं भरीस पाडून इथं अडवलेला आहे आणि माझ्या येण्या जाण्यास त्यांनी अडथळा केला आहे.
आत- आता आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांचंही म्हणणं विचारून घेऊया. काय सांगताल?
नमस्कार.
पासष्ट सदुसष्ट सालापासून हा रस्ता पाचगणी पाणी पुरवठ्याने संपादन केलेला आहे. पण शासनाच्या चुकभुलीमधून हा रस्ता सातबाऱ्यातून कजप व्हायचा राहिला होता आणि याचाच गैरफायदा काही स्थानिक लोकांना समजल्यामुळं त्याचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करत होते. परंतु ज्यावेळेस आम्हाला या गोष्टी समजल्या, आम्ही शासनाला त्याचा लेखी अर्ज वगैरे करून त्याचा पाठपुरावा करून व्यवस्थित शासनाला माहिती दिली, बाबा हे क्षेत्र शासनाने संपादन केलेले. मग शासनानं ते क्षेत्र कजप करून सातबाऱ्यामधून वगळून ज्या डिपार्टमेंटसाठी ते क्षेत्र संपादन झालेले त्यांच्या नावाचा सेपरेट सातबारा केलेला आहे. आणि गाव नकाशाला हा रस्ता नव्हता कजाप नसल्यामुळं तोही सुद्धा भूमी अभिलेखने गाव नकाशाला रस्ता आम्हाला चढवून दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा रस्ता पूर्वपारपासून पासष्ट सालापासून अस्तित्वात आहे. गेली चार पिढ्या या रस्त्याचा वापर करतात. तर क्रशरला अडवायचं आहे म्हणून सरकारी संपादित रस्त्याला कुठं लाकडं खोडं टाकायची, कुठं कंपाऊंड करायचं, ह्या चुकीच्या गोष्टी आहेत. तुम्हाला क्रशरचा काही विरोध असेल तर तुम्ही शासनाशी कायदेशी कायद्याच्या मार्गाने कसं असेल त्या पद्धतीनं तुम्ही भांडा. रस्ता अडवणूक करून त्यातनं काही साध्य होणार नाही. रस्ता अडवणूक करून तुम्ही स्थानिक लोकांना स्वतःची वैरी बनवताय. रस्ता शासन ज्या लोकांना रस्ता नाही त्याच्यासाठी शासन रस्ता देते, पानंद रस्ते शासन मंजूर करते, डोंगरामध्ये ज्यांच्या वस्ती आहे त्याला लोक लोकांना शासन कॉन्क्रीटचा रस्ता नेऊन देते. आणि हे तर चार पिढ्यापासून अस्तित्वात असलेला रस्ता जर तुम्ही अडवत असाल तर मग ते तुमचं म्हणजे जबरदस्ती झाली असंच प्रकार झाला ना, हुकुमशाही एक प्रकारे झाल्यासारखं. गाव करेल ते राव करणार नाही, पण गाव चुकीचं करत असेल तर त्याला गावाला विरोध झाला पाहिजे ना.
तर दुसरे एक शेतकरी आहेत, त्यांचंही म्हणणं आपण विचारात घेऊयात. काय सांगताल तुम्ही याविषयी?
नमस्कार, अ, मी व्याळीतील शेतकरी आहे. मा माझी इथे बारा एकर शे शेतजमीन आहे एका ठिकाणीच. तर त्या र- रस्त्यालगतच ज्या ज्या रस्त्याचा वाद चालू आहे त्या रस्त्यालगतच अ, माझी बारा एकर शेती आहे आणि सर्व शेती ब बारा एकर शेती आहे. तर रात्री अपरात्री आम्हाला येण्या जाण्यासाठी हा रस्त्याचा वापर करावा लागतो. आता जे हे लोक जे आंदोलन करते त्यातील बहुतेक अ, आंदोलनकर्ते हे बाहेरचे आहेत, स्थानिक हे कोणीच नाहीत त्यामध्ये. आणि आता ते बोलतायत की तुमचा शेतकऱ्यांसाठी रस्ता अडवलेला नाही, तर त्यांनी ते पूर्ण कंपाऊंड केलेलं होतं, परत लाकडं आडवी टाकलेली होती त्यांनी. ते सकाळी अ, पोलीस प्रशासन आणि अ, सर्कल येऊन अ, त्यांनी ते सगळं अडथळा दूर केलेला आहे आणि ते सांगतायत की शेतकऱ्यांना अडवलं नाही. आता हा अडथळा असताना आम्ही कंपाऊंडवरून कसं जायचं, उड्या टाकून जायचं का कंपाऊंडवरून? आम्ही शेती दहा वेळा आम्हाला दिवसातून जा- ये जा करावं लागते या रस्त्यानं. आणि प्रथम आम्हालाही सांगण्यात आलं होतं की हे जे क्रशर आहे ते आपल्या शेतीसाठी धोकादायक आहे. पण ज्यावेळेस हे पाठीमागं आठ दिवस क्रशर चालू होतं त्यावेळेस त्याची म्हणजे कुठलीही धूळ वगैरे आमच्या पिकावरती येऊन बसलेली नाही प्रत्यक्षात पाहिलं तर. ही सगळी अफवा आहे, खोटी अफवा आहे. आणि त्या मॅडमनी जे मशिनरी बसवले जे सगळ्या त्या नवीन अ, जपान टेक्नॉलॉजी सगळ्या मशिनरी बसवली आहेत, त्याची अजिबात धूळ वगैरे काय पिकांना नुकसानकारक वगैरे काही नाही त्याची.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
आणि या रस्त्याची आम्हाला खरोखर खूप गरज आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.